Kolhapur शहरातील पाणीपुरवठा आणि मलनिस्सारण व्यवस्थेतील समस्या या प्रश्नावर भाजपचे माजी नगरसेवक आणि पाणीपुरवठा तसंच मलनिस्सारण अधिकाऱ्यांची बैठक झाली. शहरातील दोन्ही व्यवस्था सुधारण्यासाठी प्रयत्न केले जातील अशी ग्वाही जल अभियंता हर्षजित घाटगे यांनी बैठकीत दिली. थेट पाईपलाईन योजनेच्या पाण्याचं शहरात समान वितरण होण्यासाठी वेळापत्रक तयार करण्यात येत असल्याचं घाटगे यांनी नमूद केलं. Kolhapur महापालिकेच्या गेल्या साडेतीन वर्षांच्या प्रशासकीय कारकिर्दीमध्ये शहरातील नागरी सुविधांचा बट्ट्याबोळ उडालाय. रस्ते, पाणीपुरवठा, मलनिस्सारण, घनकचरा व्यवस्थापन या सर्वच विषयावर महापालिका यंत्रणा निष्क्रिय झाल्यामुळं नागरिकांना अडचणींना तोंड द्यावं लागतंय. याबाबत भाजपचे माजी नगरसेवक तसंच नागरिकांनी गेल्या महिन्याभरात वेगवेगळ्या मार्गानं आंदोलनं केली आहेत. महापालिकेच्या विविध प्रश्नासंदर्भात वेगवेगळ्या विभागांच्या खाते प्रमुखांबरोबर बैठक घेण्याची मागणी आंदोलकांनी केली होती. त्यानुसार गुरुवारी जल अभियंता हर्षजित घाटगे आणि अन्य विभाग प्रमुखांशी शिष्टमंडळानं जल आणि मलनिस्सारणाबाबत चर्चा केली. बैठकीचा उद्देश माजी नगरसेवक अजित ठाणेकर यांनी विशद केला आणि पाणी आणि मलनिस्सारणाच्या व्यवस्थेतील त्रुटी दूर झाल्या पाहिजेत अशी मागणी केली. माजी लोकप्रतिनिधींच्या अनधिकृत पाणी जोडण्यांबाबत चंद्रकांत घाटगे, तानाजी जाधव, अनिल पवार यांनी लक्ष वेधलं. विजय देसाई, सुनील पाटील, ओंकार गोसावी, डॉक्टर अश्विनी माळकर, प्राध्यापिका निलिमा भटकर यांनी आपापल्या परिसरातील समस्यांचा पाढा वाचला. शहरात सुरू असलेल्या विविध कामांचा आढावा जलअभियंता हर्षजित घाटगे यांनी घेतला. पाणी पुरवठा आणि मलनिस्सारण व्यवस्थेतील समस्या दूर करण्याच्या दृष्टीनं प्रशासन सकारात्मक असल्याचं त्यांनी नमूद केलं. थेट पाईपलाईनचं पाणी शहरात एकसमान मिळावं यासाठी शाखा अभियंत्यांना आपापल्या भागाची वेळापत्रकं निश्चित करण्यासंबंधी सूचना केल्याचंही घाटगे यांनी नमूद केलं. बैठकीला किरण नकाते, रवींद्र ताम्हणकर, शिवाजी शेटे, नरेंद्र राऊत, सुभाष माने यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.